अवैध गुटखा तस्करांचे धाबे दणाणले;नंदुरबार तालुका पोलिसांची कडक कारवाई! एकूण 5,62,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात चोरी, दरोडा, अवैध धंदे व बेकायदेशीर वाहतूक यांवर आळा घालण्यासाठी विशेष नाकाबंदी व गस्त मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी दिनेश भदाणे व त्यांच्या पथकाने ठाणेपाडा येथे नाकाबंदी केली होती. सायंकाळच्या सुमारास नंदुरबारकडून येणारे महिंद्रा बोलेरो MH 18 आज 2939 हे वाहन थांबवून तपासणी केली असता वाहनचालक योगेश गोरख बागुल, वय 34, राहणार पिंजारझाडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने वाहनात किराणा माल असल्याचे सांगितले. मात्र पोलिसांना संशय आल्याने वाहनाची तपासणी केली असता चार प्लास्टिकच्या गोण्यात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित सुगंधित केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधित तंबाखू आढळले. एकूण रुपये 5,62,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी बागुल याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 382/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 275 सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006चे कलम 26(2) IV 30(2) अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे व शहर उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी दिनेश भदाणे, पोलीस उपनिरीक्षक अमोल गुंजाळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश चौरे, police head constable Kashinath Salve, Ramesh Kadve, police constable Satish Valvi आणि लंकेश पराडके यांच्या पथकाने केली. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा खास रिपोर्ट.